नमस्कार, मी शीतल, Sheetal kitchenमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत आणि हे तिळाचे लाडू कसे बनवले जातात हे या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात. तुम्हाला ही जर माझी पद्धत आवडली असेल तर माझ्या Sheetal kitchen या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आता आपण तिळाचे लाडू बनवूया.
तिळाचे लाडू बनवण्यासाठी हे पाव किलो तीळ घेतलेले आहेत. हा पाव किलो गूळ आहे, अर्धी वाटी पाणी आहे, एक चमचा तूप आहे, एक चमचा वेलची पावडर आहे, फुटाणे डाळ पाव वाटी आहे व अर्धी वाटी शेंगदाणे आहेत. शेंगदाणे आपण कुटणीमध्ये घालून थोडेसे आता क्रश करून घेऊया. शेंगदाणे हे बघा, आता थोडे आपण एकाचे दोन तुकडे असे करून घेतलेले आहेत. जास्त पावडर करून घ्यायची नाहीत. आपण ते आता वाटीत काढून घेऊया.
पाक करण्यासाठी गॅस ऑन करून गॅस मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. आता त्याच्यावर टोप ठेवून या टोपामध्ये आपण हे तूप घालूया. तूप गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण हे आता गूळ घालूया आणि गुळामध्ये हे अर्धी वाटी पाणी घालूया. पाणी घातल्यामुळे गूळ विरघळेपर्यंत चांगला पाक तयार होतो. गूळ आपलं हे पहा चांगलं विरघळलेलं आहे आणि आता पाक तयार होत आहे. आता आपण हा पाक चेक करून पाहूया. गूळ घातल्यापासून गूळ ढवळत राहायचं, अगदी न थांबता सतत ढवळत राहायचं. त्याच्यामुळे गूळ चांगलं लागतही नाही टोपाला आणि पाण्यात विरघळलं जातं. आता आपण हा पाक चेक करून पाहूया. पाक झाला की नाही हे पाहण्यासाठी आपण एका डिशमध्ये पाणी घेणार आहोत आणि त्या पाण्यात हा पाक थोडासा घालून पाहणार आहोत. हे पहा, पाक आपण पाण्यामध्ये घातलेला आहे आणि हा पाक थोडासा गोळा झालेला आहे पाकाचा. अजून थोडासा पाक व्हायला हवा, असं टाकून बघायचा. थोडासा आवाज खणखण आला तर पाक आपला झाला आहे असं आपण समजायचं. जास्त खडखडीत पाक करायचा नाही, जास्त कडकडीत पाक चिक्कीसाठी लागतो. हे बघा, अजून थोडासा व्हायला हवा. आता आपला पाक तयार झालेला आहे आणि आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत. हा पहा, आपला पाक तयार झाला आहे. पाक पाण्यात घालून मी गोळा केला आणि हा आता टाकून बघूया. थोडासा आवाज आला म्हणजे पाक आपला रेडी आहे.
तीळ घातल्यावर आपण हे शेंगदाणे घालणार आहोत, नंतर फुटाणे डाळ आणि नंतर हे वेलची पावडर, असं सगळं साहित्य घालून आपण आता हे मिश्रण मिक्स करणार आहोत. हे पहा, आपले सारण रेडी आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. आता आपले लाडू चांगले वळून झालेले आहेत व लाडू खूप छान बनले आहेत. सगळं प्रमाण अगदी योग्य प्रमाणात घेतलं गेलेलं आहे. तेव्हा तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला जर हे रेसिपी माझी आवडली असेल तर माझ्या Sheetal kitchen या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्कीच करा.